श्री गणेशाय नमः। अध्याय 85वा स्कंदोत्पत्ती वर्णन। नमो गणेश श्री गणेशाय नमः। नमो जगदंभूत ब्रह्मंजना देव भव भयभंजना आद्यासंजना रंजना निरंजना गुरुराया निरजीवनी व्यासासी मने कथा परियेसी श्रवणा मात्रे हराशी जळती जैसी तृणे अग्निने मदन जळता किंचित शिवनखी प्रवेश करीत शंभू भेल्ली साळंगित तै संचरत हृदयतीच्या मदना नळदीपिता भल्ली झाली तत्वता कोठे सुख न वाटे चित्ता जळाटता शरफी जैसी सर्वांगी ताप आजाला म्हणून उदकी प्रवेश केला शीतळ उपचार केला परिताप शमला नाहीच चांदणी यात करी शयन चंदोन कर्पूर विलोपन करी ताप परिताप शमन नवे अधिक ताप चढे आणि शीतळ उपचार करता तापे बहु शरीर क्रमिले बहुवासर अस्थिचर्म एक झाले. मग गिरिजापाशी येऊन गिरिजा बोले वचन धर्मार्थ काम पूर्ण स्त्रियेचे जान पती करता वेदाग्नी साक्ष करून धर्मनीती ऐसी असून तू न पुस्सी मज लागून हे तुम्हा लागून उचित नव्हे. तुझी अवस्था कोण आधी काय तुझ लागून कृश मजला देखून पंचवदन नव्हेची तरी तुम्ही मदन दग्ध केला परी अत्यंत पिढी मजला म्या नाना उपाय केला परी शांत झाला नाही तो. आता ज्या उपाय करून कामाग्नी संदीपन शांत होय तो उपाय करून समाधान करी माझे. कामाग्नीने देह अग्नी तृप्त केली जाळोनी मेघ होनी शूळपाणी शीतळ वर्षणी करी मज. ऐसे प्रियाचे वचन ऐकून प्रिय करिता त्रिलोचन एकांती धरी करुण शयनास्प्रती नेली. दोघे सुरती तत्पर झाली त्या वक्त्रे निशंक भिडली. जैसी दोन्ही सैन्य प्रकटली विकोश खंड परदोनी दोन्ही सैन्य प्रबळवान एकासी एक ठेली ती पूर्ण युद्ध मातले संपूर्ण 60 सहस्त्र वर्षे पर्यंक यथेष्ट नमती. मत्तमदने केली ख्याती स्वाधीन केली शिवशक्ती कार्य केले सुरांचे म्हणून अंगना समान धनुर्धारी नाही आन जाळे लेखे वैरस्मरण केले मग्न कामार्णवी स्थानभ्रष्ट मुनिसर पाती कार्य अवसर तव कामार्णवी मग्न शंकर ऐकून आले कैलासा क्रीडारत देखून हर चिंताक्रांत मुनिसुर व्याकुळ चित्त समग्र पुन्हा गिरिकंवर शेविले तारकासुर भय चित्ती दधावयाची चिंतिती कधी स्थान प्राप्त होती पशुपती प्रसादे. ब्रह्मादी अमरगण आले चिंतार्णवी मग्न केव्हा होईल दुःख शासनाशन घोर व्यसन मांडिले.
हे जाणूनी बृहस्पती युक्ती सांगी सुराप्रती शिवशक्ती युद्धांती कार्यसिद्धी होईल. तरी विघ्न कराव्यासमोर जाईल तो होईल ठार. या माराचा घोर मार कैंचा वीर कामहंता येथे विरक्त करी कामदहन. म्हणून चतुर्थीले केले हुताशन कामयुद्धाचे भांडण करता जाण समर्थका रूपांतर धरुणी करील काम विध्वंसन. ऐसा विचार करून हुताशन पाचारिला देव करती अग्निस्तवन. तो विराट पुरुषाचे वदन यज्ञक्रिया तुझपासून संस्कार सर्व तुझ करिता. उदकाचे तू कारण तुवा शेविती अवदान तृप्त होती देव पितृगण. प्रथम तू अग्निहोत्रादी प्रणितागारपत्ताभिजात अब्धी जळ करिता प्राशन कर पुन्हा करी विसर्जन. षड्रासन्न पचवीसी जठरी प्रदीप्त अससी संधी संधी चेष्टवीसी तव पवित्रता देहासी. तू त्याजीसी तै प्रेतसंज्ञा प्रेत जायल्यावरी दहन कीजे तुझ भीतरी. प्राणाप्राणधारण निर्धारी तुझी करीसी पावका तुझ्या मुखी अवदान देता पवित्र होय गन्ना. तू कुज योनी विघ्न निर्विघ्न गो जग भगवान विष्णू तू अनेक रूपे धरिता. तू ब्राह्मणाची मुख्य देवता ईश्वर क्रोधी अधिष्ठाता संहारिता विश्व तू. ज्या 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 स्थळी जे जे तेज ते तुझेची बोज यास्तो तुझ मेषध्वज प्रार्थना एक करीतोस. त्रैलोक्य उपकार गुढी अजी उभी तू रोकडी महाभवर्णातून काढी विश्व आम्हा संकटा. त्रैलोक्याचे आक्रमण तारकासुर केले जाण त्यासी वध स्कंदापासून नरहनंदन हरनंदन होईल केव्हा. काम गेला देवकार्यासी शंभूने जाळिले त्यासी त्या वैरत्वेषी शिवासी वश्य केले मैथुनी. 60 सहस्त्र संवत्सर घोर युद्ध मांडले थोर हर पार्वती क्रीडातुर मग्न झाली कामार्णवी. तरी भिक्षुक रूप धरून भिक्षार्थे जावे त्या सद्गा लागून अतिथी मुख जाईल होऊन म्हणून काम पूर्ण करतील. तेव्हा जगा जयामुचे कार्य साधेल सर्वांचे यश पावसी धर्मासे रक्षण साचे केले तू. ऐसे देववचने ऐकून द्विजा झाला कंपायमान सगदाला त्वरे करून ते जे उमार मनरती काश्ये वास कैलासासी अग्नी आला भिक्षेसी तव प्रकृते पुरुषयुद्धासी द्वारदेशी एकदसे अज्ञानकाळी पुरुषतळी तव प्रकृती व्यापी बळी ज्ञानकाळी पुरुषवर वंदळी पाडी समूळी प्रकृती ते ऐशा युद्धी माया नगर अक्रमीती द्वयबळ हुडे बोधकर पट्टणी दुर्धर काम मंदिर भिडला सत्वर रजराज.
द्वारबळे उभे द्वारी जैत्य ध्वज चढलावरी नगर आक्रमणी क्रीडा करी चिरकाल परी परमानंदे. भिक्षुक बाह्य प्रदेशी उभा टाकून भिक्षेसी देखिती उच्चारसी त्रिवार बोले प्लत शब्दे. एक शब्द व्यर्थ गेला क्रीडानंदी निमग्न झाला. द्विवार श्रवणी पडिला विस्मय झाला परस्पर. अतिथी आला बाहेरी जाऊनी अवरी नरनारी धरिता तया धरिती दया अवसारी म्हणते ते कैसे पावला. उद्योगमुळे धनधान्य ते तो राहिले बहुदिन काय द्यावे या लागून करते चिंतन मनात. आता रती योगे जे निर्माण तेच अपुरले आप लागून. मग अंजुमळे वीर्य घेऊन आली अर्पण करावया. एरविचारी मानसी अधठागिता जाळील जगासी ही तो अशक्त धरणासी. भावी अर्थासी विचारिले मग भिक्षुकने अर्पिले वन्हित्य प्राशन गेले शापत्र उदरी धरिले वृद्ध पावले उद्रात. गर्भवान अनळ झाला लज्जा बहुत पावला. म्हणे मी ताप तप तापवी सर्वांना मद ताप जाहर वीर्ये. मग नाना स्थळे शीतळ पाहुणी धावे अनळ सुखलेशा नवे तळमळ झालं व्याकुळ कृमकर्मा. तुळा संस्था दिवाकरी उषकाळी गंगातीरी ऊर्जा स्नानार्थ ऋषिनारी तया अवसरी पातल्या तव अग्निनी हररेत गंगेत टाकले समस्त षटस्त्रिया ते प्राशित. जलबुद्धी करुनिया अग्नी झाला सोज्वळ सुकट प्रकटले प्रबळ. मने मद पुरुषाशी गर्भगोळ पीडा करीतो होता पै तया क्षणी अंतर्धान पावता झाला हुताशन. ऋषीपत्न्या स्नाने करून आवश्यक ग्रहण करू लागल्या. तव अनळे दुरी उडविली ती मुनिपत्न्या ही घेतली प्रधान करून शेविली निजमंदिरी साहीजनी. उज्ज्वळ मुखी अवलोकन गर्भचिन्हे पतिते देखून ज्ञानदृष्टी पाहून घालती बाहेर पत्नीसी. ज्या परपुरुषासी स्त्रियारत पराचा गर्भधरित त्या व्यभिचारिणी पतित मुखावलोकन करावे. शीलभंग स्त्रियाचा झाला तो दोष पर्वततीही जोडिला. पापे फळ होय नर्थाला दुःख तयाला यथेष्ट अमुच्या गुहातून जावे मुखी तुम्ही न दाखवावे. स्त्रिया ऐकुनी वचन लाघवे गंगातीरी चालिल्या भागीरथी स्वर्गर्भार्णगी. जे गंगा त्रिभुवन पावनी सर्व काम प्रदायिनी जे निरंकृत भावाजी तेथे जाऊनी गर्भपात शुद्ध स्नान करून येत साही जणी त्वरित स्वमंदिरात कृत्तिका साही जणी ते गर्भपात शरद्वीपी एकच होत तो षण्मुख दश द्वादश हस्त निर्माण झाला बळगायचा. ज्याच्या हुंकार मात्रे करून नाभिहून भृगुना पतन झाली धरणी कंपायमान शेष पाताळे डळमळीत द्रुमासी झाले उन्मळन सूर्य निहारी जागिला पूर्ण बाळशब्द त्रिभुवन झाले पूर्ण.
नादमय. त्या समय नारदमुनी दिव्यदृष्टी अवलोकुनी गेला कैलास भुवनी. शिवनंदनी पाहावया शिवासी सांगे वर्तमान. मज मार्गी होऊन आगमन करता देखलो नंदन. प्रसन्न दीप्तिकर बाळ धुरधर बळवत्तर. जाणून योगाजू चालिलो सत्वर. कैलासा आला हे शंकर सविस्तर कथले तुझ. ऐकुनी पार्वती पार्वती शंकर झाले आनंदी निर्धार. पृथ्वी आनंदली निर्जर म्हणती असुर निवटी लखा. गिरिजा मज संभूती जाली देवदुदुंबी वाजती. गंधर्व सप्तस्वरे गाती अप्सरा नाचती तथै शब्दे. नारद म्हणे पार्वतीशी गिरिमार्गा येता अम्मासी. देखिले तव नंदनासी षण्मुखासी द्वादशभुजा. कोटी मार्तंड समतेज गंगातीरी असे तवात्मज. कोटी कंदर्प शोभा सहज दिव्यांगत विराजे. बाळशब्दे त्रिभुवन धनानिले नादे संपूर्ण. आयसे बाळक लागून पाहसी काय नागात्मजे. तू शैल्यात्मज म्हणून हृदय तुझे कठोर जाण. यास्तो निष्ठुता धरून स्वनंदन पाहसी. यावरी करुणी कथन नारद पावला अंतर्धान. गौरी पहावया नंदन गंगा तीरा पातली. स्कंदा चंद्रमा देखून उमा अर्धाब्धी झाला परिपूर्ण. खगन तरी या भरून भरते आनंदाचे उथळले. पुढील अध्यायी निरूपण. स्कंद करील गणेश प्रसन्न मयूरवर पावन. करील मर्दन दैत्याचे नित्य निर्गुण निरंजन. परब्रह्म सनातन तो दासा होनी सगुण. उद्धरी जडजन चरित्रे. इति श्री गणेश पुराणे उपासनाखंडे स्कंदोत्पत्तिवर्णन नाम 85तमोऽध्यायः. जय गजानन, जय गजानन, जय गजानन.